जय मल्हार. येळकोट. सासूबाई आहेत, काय चालू आहे?
chicken गरम
chicken गरम करतायत हे बघा. बाकी तुमचं जेवण झालं?
तुमची वाट बघताय ते.
आमची वाट बघताय, तुम्हाला कोणी वाढलंय ना अजून?
आई माते समजा देवी आणि सुख शांती दे आणि सगळ्यांना गोष्टीतला काय कमी पडून देता का नाही असं विनंती करते. हर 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 महादेव.
नमस्कार मंडळी, कशा सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आम्ही आता पूर्ण family म्हणजे आम्ही सर्वजण चाललेलो आहोत ते म्हणजे सासरवाडीला. माझ्या सासरवाडीला चाललेलो आहोत, जीवना बंदर येथे, श्रीवर्धनचं जीवना बंदर. आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आमची सासरवाडी आहे, जीवना बंदर जेटीसुद्धा दाखवलेली आहे. आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये पाहता आलं की मी जेजुरीला गेलो होतो माझ्या सासरवाडीसोबत. त्यांचं जे कुलदैवत आहे त्या कुलदैवतेला अभिषेक करण्यासाठी दर तीन वर्षांनी ते जात असतात. म्हणजे भरपूर जण जात असतात दर तीन वर्षांनी, आणि चोगले परिवार सुद्धा जात असतं आणि मी सुद्धा, मला सुद्धा त्यांनी नेलं होतं. छान असं जेजुरी गड आपल्याला पाहता आलं, मल्हारी मार्तंडाचं दर्शन झालं. आणि आज आहे शुक्रवार, आज आपल्याला जेवायला त्यांनी बोलवलेलं आहे. तिखट जेवण आहे ना आज?
त्यांचं देवाचं
आज देवाचं गोड आणि तिखट जेवण आहे आणि त्या जेवणासाठीच आम्हाला आमंत्रण केलेलं आहे. चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत आपल्या चोगले परिवारांचं कुलदैवत सुद्धा आता पाहता येईल आपल्याला. कुलदैवत पाहू आणि जेवायला जाऊया ना आपण. आम्ही
आणि तिकडे पण तळी वगैरे भरण्याचा कार्यक्रम सकाळी झालेला आहे, पण आता आपण दुपारी जातोय, आपल्याला थोडंसं उशीर झालाय कारण का तुम्ही बाहेर होतात ना.
मी जरा बाहेर होतो, आपल्याला माहिती असेल रिअल इस्टेटचं काम चालू आहे माझं आणि जागेंचं वगैरे असतं, ते तुम्हाला आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहता येतील. पण आम्ही आता जेवायला चाललेलो आहोत, मला पण भूक लागलेली आहे. जवळजवळ दोन वाजायला आलेली आहेत. तळी भरण्याचा कार्यक्रम सकाळी झाला ना, म्हणजे तळी भंडारा आपल्याला माहिती असेल जे आपण जेजुरी गडावर वगैरे केलेला आहे. चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत जेवायला आज चला निघूया आपण सर्वजण. जान्हवी भार्गवी बाहेर वाट बघतायत आणि आई सुद्धा गाडीमध्ये बसलेली आहे, बाबा आहेत त्या साईडला. चला आई बाबा आम्ही पूर्ण family चाललेलो आहोत. चला आता डायरेक्ट आपण जीवनातल्या माझ्या सासरवाडीच्या घरी भेटूया. आलोय आपण जीवना बंदर आणि आपली सासरवाडी आहे. आपल्याला फार उशीर झालेला आहे, भरपूर जण आलेले आहेत. हे बघा चप्पल दिसत आहेत सगळ्यांच्या. निकिताने आईला ठेवून आलेली आहे. आणि चला बच्चे कंपनी खेळतायत काय, क्रिकेट खेळताय काय? ही बघा, अरे जेजुरीतनं बॅट घेतलीस नाही? चला सर्वजण आतमध्ये आहेत. रमेश भाऊ दिसत आहेत हे बघा. आणि जेवायला वाढणं चालू आहे. जय मल्हार. येळकोट. आपले भाऊजी आहेत आणि महेश दादा पण आहेत. महेश दादा, सकाळी कार्यक्रम झालं का सगळं?
झाला झाला.
तळीचा कार्यक्रम इथे पण बघायचा होता आम्हाला, तळी भंडारा, पण आपल्याला थोडासा उशीर झाला त्याच्यामुळे येता नाही आलं.
थंडीचाच कार्यक्रम होता सकाळी.
आपण कुलदैवताचं पुन्हा एकदा दर्शन करतोय. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट.
चोगले परिवारांचं हे Kuldaivat आपल्या सासरवाडीतच या ठिकाणी आहे. हा येतो तिकडे पण, <laughs> तिकडे जेवायला बसलेले आहेत. हा देवारा आपल्याला पाहायला मिळतोय. वंदना वहिनी सुद्धा आहेत आणि वंदना वहिनी भरपूर एन्जॉय केला आपल्या ट्रिपमध्ये. किचनमध्ये सासूबाई आहेत. काय चालू आहे?
chicken गरम
chicken गरम करतायत. हे बघा chicken चालू आहे. सुवर्णा काय करतेस? लिंबू कापते. सुवर्णा लिंबू कापते. बच्चे कंपनी या साईडला बघा, जान्हवी भारगे आले आले आहे बघा, मैत्रिणींकडे आलेले आहेत. आणि बघूया इकडे पण जेवण चालू आहे सगळ्यांचं मंडपामध्ये. जेवलात काय रंजूताई?
जेवला जेवला
जेवल्या. आणि काकी, काकी वाट बघताय.
आम्ही जेवला नाही, वाट बघता. भूक लागली भूक लागली मला.
वहिनी सुद्धा आहेत. आणि काय मग आराम केला का ना आल्या आल्या?
आराम केला, पनीर खाल्ला, मटण खाल्ला.
हा आराम. आणि इकडे सगळ्याजण आहेत आणि रेखाताई पण आहेत. रेखाताई, निलेश निलेश भाऊ भेटले मला, जेवून गेले म्हटले.
तुम्ही उशिरा आलात.
आम्ही उशिरा आलो, खरंच मी उशिरा आलेलो आहे. इकडे भोजनाच्या पंक्ती चालू आहेत आणि आपण बघूया या ठिकाणी चिकनचा रस्सा.
chicken पूर्ण टोप भरलेला होता, संपला.
हा बघा पूर्ण टोप भरलेला होता का? संपला.
टोप संपला.
आदेश भाऊ जेवायला बसलेत. हे बघा अजय दादा, अजय भाऊ आहेत.
अजय
मेघराज पंक्तीत बसलेला आहे बघा.
या जेवायला.
हा हे बघा, हे काका सुद्धा आपल्यासोबत होते जेजुरीमध्ये. अजय भाऊंसोबत आपल्याला मच्छीमारीसाठी जायचं आहे. अजय भाऊ कधी जायचं फिशिंगला आपण?
जाऊ आता दोन तीन दिवसात वातावरण थंड झाल्यावर.
आता कधी फिशिंगला चालू करणार?
आता तरी पण ऑगस्ट मध्येच, एक ऑगस्ट नंतर चालू.
पंधरा ऑगस्ट नंतर. चला, अजय भाऊंची पण बोट आहे, आपण एकदा फिशिंगला जाऊ त्यांच्यासोबत. आणि या ठिकाणी प्रथमेश chicken काढतोय. जयू जेवली काय?
नाही अजून.
नाही अजून जेवलेली आहे.
ह्या वर्षाला चालू नाही तर जाऊ.
काकी तुमचं जेवण झालं?
तुमची वाट बघताय ते.
आमची वाट बघताय. तुम्हाला कोणी वाढलंय ना अजून? काकी सांगते आम्हाला कोणी अजून अजिबात वाढलेलं नाहीये. आणि तुम्ही सगळ्याजणी जेवलात काय? बघा सगळ्याजणी जेवलेले आहेत. काय चालू आहे यांचं?
उभी पाठीशी हाय आई एकविरा माई उभी पाठीशी.
यांची गाणी चालू आहेत. आणि इकडे महेश भाऊ वगैरे जेवायला बसलेले आहेत. चला आपण सुद्धा आता पंक्तीला बसणार आहोत जेवायला. आई आणि बाबा इकडे बसलेले आहेत. आता थोड्या वेळातच आम्ही सुद्धा जेवण करणार आहोत. श्रीधर भाऊ जेवलात का?
जेवलो.
श्रीधर भाऊ आपल्यासोबत होते जेजुरीमध्ये. छान असा आम्ही एन्जॉय पण केला. जेजुरी गड पाहिलं आणि कडेपठार छान वाटलं ना कडेपठारावर वगैरे. मी कधी कडेपठारावर गेलो नव्हतो, पण पहिल्यांदा कडेपठार पाहिलं. आणि स्वयंभू शिवाचं स्थान ज्या ठिकाणी आहे कडेपठारावर, म्हणजे मूळ स्थान, भगवंताचं मूळ स्थान कडेपठार जे आहे आणि जे दुसरं कैलास ज्याला म्हटलं जातं ते कडेपठार आपल्याला पाहायला मिळालं. चला आता आपण सुद्धा जेवण करूया.
रस्ता उरलाय, रस्ता रस्ता उरलाय.
असू दे, असू दे, असू दे.
चला, आपलं जेवण आत्ता झालेलं आहे. छान पोट भरून जेवलोय मी आता. आई पण जेवली, आई बाबा आम्ही जेवायला सर्वजण बसलो होतो. निकिता आता जेवायला बसलेली आहे आणि सगळे चोगले परिवार आत्ता आपल्याला पाहायला मिळालं. भरपूर जण होते. मला सगळेजण बोलले की सकाळीच यायचं ना, पण मला यायला नाही जमलं, मी साईडवर होतो आणि आत्ता आलेलो आहे आणि जेव जेवण वगैरे केलं आहे. संपूर्ण म्हणजे जेजुरीला जसा कार्यक्रम केला तसाच इथे कुलदैवतेजवळ त्यांनी केलेला आहे. म्हणजे इथे तळी भंडारा, अभिषेक या ठिकाणी करून परत आपल्या स्थानी म्हणजे कुलदेवतेच्या स्थानी इथे बसवलेलं आहे. जे आपण पाहिलं आमचं Kuldaivat जे आहे चोगले परिवारांचं ते इथेच माझ्या सासरवाडीतच आहे. आणि संपूर्ण चोगले परिवार आता होता आणि हळूहळू आता सगळेजण गेलेले आहेत. निकिता आता इकडे जेवायला बसलेली आहे. निकिता जेवायला बसलेली आहे, ही बघा जेवण करतायत सासूबाई वगैरे आणि सगळ्यात शेवटी बसलेले आहेत. सगळेजण आत्ता गेलेले आहेत. आणि माझी काकी सासू बघा. आणि जेजुरीला छान मजा केली आपण ना काकी. काकी आता पान खाते बघा, मला सुद्धा पान आवडतं आणि पान सुपारी इकडे आहे बघा. तुम्हाला सुद्धा पान सुपारी आवडत असेल तर जरूर कमेंट्स करा. पान खायचं आहे, आरोग्यासाठी चांगलं, पण त्यामध्ये तंबाखू नाही खायचं आहे.
काकूला सांगा मग, काकूला सांगा पान खायला आम्हाला पण दे.
काकू काय सांगताय? अरे वा, काकू सांगतायत की पान खायला सांगा. आणि पान म्हणजे पान खायचं आहे पण त्यामध्ये तंबाखू वगैरे नाही घ्यायचं आहे. मी आपले बडीशेप किंवा मध वगैरे टाकून खातो. आई इकडे बसलेली आहे आणि बाबा इथे आहेत आणि आपले बाबा इकडे मोबाईलमध्ये दंग आहेत. आणि हळूहळू सर्वजण आता गेलेले आहेत, कारण का सकाळीच आलेले होते सगळेजण. आणि देवाचं सगळं म्हणजे तळी भंडारा वगैरे करून सगळेजण आता घरी गेलेले आहेत. सासरवाडीला छान असं जेवण झालं, थोडंसं झोप पण झाली माझी. आणि आपल्याला पाहायला मिळालं की त्यांच्या कुलदैवत्याचं म्हणजे कुलदैवत्याचं सगळं कार्यक्रम आटपलं आहे. पण मी आलेलो आहे यांच्या होळीजवळ आलेलो आहे. आणि इथे जीवनामध्ये आलात तर तुम्हाला वेगवेगळे असे ग्रुप मिळतील, पण सगळेजण अखंड जीवना कोळीवाड्यात एकत्र असतात, पण प्रत्येकाचे वेगवेगळे असे ग्रुप आहेत. म्हणजे राम पार्टी, चुनेकर पार्टी. तुमची कोणती पार्टी आहे? चुनेकर पार्टी. इथे चुनेकर पार्टींचा आज पोस्ता आहे, म्हणजे गावसईचा पोस्ता. संपूर्ण चुनेकर पार्टी आज या ठिकाणी संध्याकाळी जेवण वगैरे करणार आहेत आणि एकत्र जेवणार आहेत. इथे होळीजवळ त्यांची पूजा चालू आहे आता, ती आपल्याला पाहता येईल. आता चुनेकर पार्टींचा आज पोस्ता आहे, गावसई पोस्ता आहे आणि छान अशी पूजा सुद्धा या ठिकाणी चालू आहे बघा. आजोबा काय डोळ्यांचं ऑपरेशन केलं काय?
काढतो मी.
<laughs> नाही नाही काढू नका. आजोबांचं डोळ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे आणि इथे पूजा चालू आहे होळीजवळ. भावेश, जीवनामध्ये होळी आता ही पण एक होळी आहे आणि होळी अजून किती ठिकाणी लागतात?
अजून दोन ठिकाणी लागतात.
दोन ठिकाणी असते ना.
दोन ठिकाणी.
श्रीराम पालडी आणि पोशे पाटील.
पोशा पाटील पार्टी.
हा.
बघा इथे असे सगळेजण एकत्र असतात. आमचे आजोबा पण येतात बघा, आमच्या चुनेकर पार्टीचे एजड, हां, भरपूर ज्येष्ठ नागरिक आहेत आमचे आजोबा.
कार्यकर्ते
आणि हे सुद्धा आता पूजेला येत आहेत इथे. इथे आता पूजा वगैरे होईल आणि सगळ्यांचं गावसईचं यांचं जेवण असणार आहे.
या या इकडे या ना इकडे.
तो तो
रात्री जेवण असणार आहे.
पण आम्ही आता रात्री राहणार नाही आहोत, आम्ही नाही, आम्हाला लगेच जायचं आहे.
जेवून जाणार तुम्ही असं काय म्हणता जावं?
हो, जावं तुम्ही आज घाला पाहिजे.
हां हो, बघूया, थांबलो तर थांबू, कारण का आईबाबा सुद्धा आहेत.
जेवून जा. नाही, थांबायलाच पाहिजे, थांबायलाच पाहिजे.
आई ना राहू दे.
चला, भावेश वगैरे सगळेजण इथे पूजा करतायत.
पार्वती पक्षी पाच केळी, दहा फनगुले, नारळ दिला तो मान्य करून घ्या.
अगरबत्ती केली, कपूर सुद्धा आणलेला आहे.
अगरबत्ती केली, सर्व आपण आणलेलं आहे, ते मान्य करून घ्या आणि सगळं सुख शांती द्या. आलेली विघ्न दूर करा. कोण ताप धक्का असेल तो दूरपार करा. आम्हाला सगळ्यांना असाच आशीर्वाद दे की कोणता काही विघ्न येता कामा नाही आणि पुढच्या वर्षी असाच तुला मानपान दिला जाईल. पण आम्हाला सगळं
शांती दे आणि दिलेला मानपान मान्य करून घे.
हर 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 महादेव. आता हे सोमदेवीला सोमदेवी हे घ्या तुमच्या
सोमदा देवला द्यायचा.
तर जागेवर
हातात, सोमदेवी हे घ्या.
हा,
हे ढकल
थांब थांब थांब, नंतर थांबा थांबा थांबा. एक एक काय काय करतो?
नाही, आपण जा- जागेवर जागेवर
अगरबत्ती घे द्यायचे भला
हे प्रसाद अगरबत्ती घे.
बाबा अगरबत्ती नाही.
ह्यो आई मातेशी समजावी तुला आता नारळ फल देता मान्य करून घे.
आणि
आपली गावात विज्ञा पुणेकर पार्टी नारळ फल देते, मान्य करून घे आणि असे विघ्न दुर्पार कर.
मान्य करून घे. असे विघ्न ते दूर करून टाक आणि धंदा सुख शांती चालू दे.
काय येता कामाना ताप आणि सर्व सर्वांना व्यवस्थित राहायला पाहिजे असा पुढच्या वर्षी पण तुला मानपान दिला जाईल.
हा,
आई माते समजा देवी
माती गेली पाहिजे.
सगळ्यांना सुख शांती दे आणि बंधाला मावरा येऊ दे.
आणि सुख शांती दे आणि सगळ्यांना गोष्टीतला काय कमी पडून देता कामा नाही
हा,
हे बांध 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 फुटलं पाहिजे.
असं विनंती करते. हर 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 महादेव.
असं काय बोलला हो?
बांध फुटलं पाहिजे.
वाहन.
पाटील आलेलो बोला ना एवढ्या.
हा गावदेवी आई मातोश्री कुसमादेवी तुला नारळाचं फळ देतो, मान्य करून घे. असलेली योजना गावामध्ये चुनेकर पाटील महाराज मान्य करून घ्या. असली विघ्न सगळी दुपार कर, कुठली बाजू येता कामा नाही आणि असंच आनंदाने पुढच्या वर्षी तुला श्रीफळ देण्यात येईल.
आणि सुख सुखान ठेवा बाळ ना धन्यवाद व्यवस्था व्यवस्थित मावले.
पण असंच आनंदात आणि आनंदाचे दिवस दाखव. हर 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 महादेव.
महादेव
अरे हो बरोबर चल भैरवनाथ
आता हे कर.
हा,
देवा माझ्या भैरवनाथ महाराजा, तुला आपला श्रीफळ देतो चुनेकर पार्टीच्या वतीने, तो मान्यता करून घे.
भैरवनाथ.
आणि असलेली विघ्न गावामध्ये चुनेकर पार्टी असणारी विघ्ने तू सर्व दूरपार कर आणि असंच आनंदाचे दिवस पुढच्या वर्षी तुला श्रीफळ देण्यात येईल. पण हर सगळ्यांना सुखशांती आणि आनंद दिवस. हर हर महादेव.
महादेव.
हा,
आता क्षेत्र बंद करून घे. ते आता बरेचसे वयसे वयस्कर आहेत, त्यांना आनंद आनंद दिवस दाखव आणि असाच हर हर महादेव.
हो, त्यांना.
महादेव.
हो हो.
इथे आपण पाहतोय बघा, होळीजवळ पूजा वगैरे छान अशी करतायत, पण वेगवेगळ्या स्थानांना या ठिकाणी श्रीफळ देऊन त्यांचा मान दिला जातोय. म्हणजे आपली कुलदेवता असो, आपली ग्रामदेवता असो, आई सोमजादेवी, कुसमादेवी, भैरवनाथाला सुद्धा या ठिकाणी नारळ दिलेला आहे. आणि हा चुनेकर पार्टीचा आता पोस्ता सुरुवात होणार आहे. पूजा म्हणजे प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक देवतेला या ठिकाणी मान दिलेला आहे नारळ श्रीफळ अर्पण करून. आणि आता क्षेत्रपाल म्हणजे जो वास्तुदेवता आहे त्याला सुद्धा हा श्रीफळ नेला जातोय. आणि या ठिकाणी आता पोस्त्याला सुरुवात होणार आहे यांच्या चुनेकर पार्टीच्या. चला आलोय आपण घरी आलोय, विद्यानगरला आलोय. आपल्याला थांबता नाही आलं, आई वगैरेला यायचं होतं, त्याच्यामुळे आपल्याला पण रात्र नको व्हायला म्हणून आम्ही आलोय. आता निकिता जेवण करायला लागलेली आहे. आपण पाहिलं सकाळीच आम्हाला कॉल आला होता की या सासरवाडीत तळी भंडारा वगैरे पुन्हा एकदा दाखवा सगळ्यांना, पण आपल्याला लेट झालं, साईडवर होतो मी, त्याच्यामुळे आपल्याला जाता नाही आलं. दुपारी जेवणासाठी आपण गेलो, जेवलो छानपैकी आणि चुनेकर पार्टीचा पोस्ता होता तिथे आपण पाहिलं बघा, होळीजवळ त्यांनी सगळ्या देवांना मान पान सगळं देत होते. आपल्याला त्यांनी आग्रहसुद्धा केला की थांबा की जेवण जा, पण आलो आपण आईसाठी वगैरे. हे सगळे कार्यक्रम जीवना कोळीवाड्यामध्ये वगैरे आणि आपल्या दांड्यावर, आपल्या श्रीवर्धनमध्ये असे पारंपरिक वेगवेगळे सण चालू असतात. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.
देवा माझ्या भैरवनाथ महाराजा, तुला आपला श्रीफळ देतो चुनेकर पार्टीच्या वतीने, तो मान्यता करून घे.